सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड तालुक्यातील मलघेवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या भजन स्पर्धेत एकूण पंचावन्न भजन संचांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत जय हनुमान प्रासादिक भजन मंडळ मुरबाड ठाणे या भजन संचाला भजन सम्राटचा बहुमान देण्यात आलाय. प्रथम क्रमांक जय हनुमान प्रासादिक भजनी मंडळ मुरबाड ठाणे आणि स्वरसाधना युवा भजनी मंडळ कोरेगाव भीमा शिरूर पुणे यांनी पटकावलाय. द्वितीय क्रमांक स्वरसाधना प्रासादिक भजनी मंडळ लोणावळा आणि पीरसाहेब भजनी मंडळ निरगुडसर आंबेगाव यांनी, तर तृतीय क्रमांक जय हनुमान भजनी मंडळ दहीगाव मुरबाड पुणे आणि ज्ञानबोधाई भजनी नंदी जिज्ञासा गुरुकुल आळंदी खेड यांना बहुमान मिळालाय. यावेळी आमदार बाबाजी शेठ काळे, सभापती विजयसिंह शिंदे, उद्योजक सय्यद इनामदार, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबा राक्षे, शहर प्रमुख संतोष राक्षे, गणेश शेठ थिगळे, उद्योजक राजेंद्र पाचरणे, माजी सभापती सतीश राक्षे, बाजार समिती संचालक जयसिंग भोगाडे, अनुराग जैद, अशोकदादा राक्षे, भाऊसाहेब सातपुते, संतोष सांडभोर, चैतन्य गायकवाड, श्रीकांत बिडवे, सरपंच अनिताताई विलास मांजरे, उपसरपंच मोहिनी मलघे, प्रियंका मंगेश मलघे, कांचनताई प्रवीण मांजरे, गीताताई मांजरे, अनिता मांजरे, घनश्याम मांजरे, अशोक मांजरे, अजिंक्य मांजरे, उद्योजक सागर मांजरे, भगवान मांजरे, राजेंद्र मांजरे आदींसह परीक्षक आंतरराष्ट्रीय पखवाज वादक स्वप्नील सूर्यवंशी, राजगुरू आयडॉल विजेते प्रदीप मोहिते, युवा कीर्तनकार नितीन सुक्रे, तबला विशारद भीमराव हांडे उपस्थित होते. स्पर्धेचं नियोजन सतीश मलघे, प्रवीण मलघे, राहुल मलघे, योगेश मलघे, मंगेश मलघे, अरुण मलघे, अभिषेक मलघे, सुनील मलघे, रवी मलघे, सागर मलघे, तुषार मलघे, सुरेश मलघे, सचिन मलघे, ज्ञानेश्वर मलघे, शंकर मलघे, साहेबराव मलघे, माऊली मलघे, दत्ता मलघे, भगवान मलघे, सागर मलघे, विजय मलघे व जय मल्हार मित्रमंडळ आणि ग्रामस्थ यांनी केलंय.